सिल्लोड तालुक्यातील मोढा फाटा येथे अपघातात जखमी झालेल्या इसमाचा संभाजीनगर घाटी येथे उपचारादरम्यान मृत्यू. आज दिनांक पंचवीस मार्च. माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील मोढा फाटा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी झालेल्या व्यक्तीचे संभाजीनगर घाटी येथे उपचारादरम्यान मृत्यू झाले आहे. मयत व्यक्तीचे नाव एकनाथ गिरजुबा निकाळजे, वय चोपन्न वर्ष, राहणार सारोळा, तालुका कन्नड असे असून सदरील व्यक्तीचे मोढा फाटा येथे अपघात झाले होते. ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सदरील व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी येथे उपचारासाठी पाठवण्यात आले होते. सदरील व्यक्तीचा उपचार दरम्यान आज रोजी मृत्यू झाला आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड ग्रामीण पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती आज दिनांक पंचवीस मार्च दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी माध्यमांना देण्यात आली आहे.